नमस्कार. हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज बारा मार्च सायंकाळचे सहा वाजलेत. पाहूयात आज रात्री आणि उद्या राज्यातील हवामान कसे राहील. सर्वात प्रथम जर आपण कालचं दिवसाचं तापमान पाहिलं तर सर्वाधिक चाळीस पूर्णांक चार अंश सेल्सिअस नंदुरबारमध्ये होतं. त्यानंतर अकोला एकोणचाळीस पूर्णांक पाच, चंद्रपूरमधील ब्रह्मपुरी येथे एकोणचाळीस पूर्णांक चार अंश सेल्सिअस, त्यानंतर रत्नागिरी एकोणचाळीस पूर्णांक चार अंश सेल्सिअस, मुंबई चा जो काही सांताक्रूज भाग आहे एकोणचाळीस पूर्णांक दोन अंश सेल्सिअस, कुलाब्यात अडतीस अंश सेल्सिअस म्हणजे मुंबईत उष्णतेची लाट होती, रत्नागिरीत उष्णतेची लाट, ठाणे पालघरच्या काही भागांमध्ये उष्णतेची लाट पाहायला मिळाली. त्यानंतर आता राज्याच्या इतर ठिकाणी विदर्भात तापमान वाढ होते आणि आजही विदर्भात हे जे काही पश्चिमेकडील वारे येतात गुजरात राजस्थानवरून ते आता विदर्भाकडे येत आहेत आणि उत्तर महाराष्ट्राच्या काही भागांपर्यंत पोहोचत आहेत. याचा परिणाम असा झालेला आहे की विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्रात तापमान वाढ झाली. आज नागपूर असेल, वर्धा असेल, चंद्रपूर, अकोला, यवतमाळ या ठिकाणी तापमान चाळीस अंश सेल्सिअस किंवा त्याहून अधिक पाहायला मिळाले. तर मुंबईच्या सांताक्रूजमध्ये आजही उष्णतेची लाट होती, तापमान अडतीस अंश सेल्सिअस पाहायला मिळालं, कारण या ठिकाणी पूर्वेकडचे आणि उत्तरेकडचे थोडेसे वारे येत आहेत. आणि राज्याच्या दक्षिण भागात पूर्वेकडच्या वाऱ्यांचा वेग थोडासा कमी झाला आहे, त्यामुळे या ठिकाणी सुद्धा हळूहळू तापमानात वाढ ही दिसू लागलेली आहे. आणि जर आपण सॅटेलाईट इमेज पाहिली तर आज काही अंशी ढगाळ वातावरण हलकंसं तयार झाले. नाशिक जिल्ह्यामध्ये, अहिल्यानगरमध्ये, छत्रपती संभाजीनगर, जालना, बुलढाणा आणि वाशिमच्या काही भागांमध्ये एकदम हलकेसे छोटेसे ढग पाहायला मिळाले, मात्र विशेष या ढगांपासून पावसाचा अंदाज नाही. उद्या सुद्धा राज्यात विशेष पावसाची शक्यता नाही, मात्र परवा चौदा पंधरा तारखेच्या आसपास सिंधुदुर्ग, कोल्हापूरचे सीमावर्ती भाग असेल, गोवाचा जो काही सीमावर्ती भाग असेल, घाटातील भाग असेल, बेळगावचे या पट्ट्यामध्ये थोडाफार पाऊस होण्याची शक्यता दिसते. तर रत्नागिरी, साताऱ्याच्या भागांमध्ये काही अंशी ढगाळ वातावरण चौदा तारखेला पाहायला मिळू शकतं, मात्र विशेष पावसाची शक्यता त्या ठिकाणी नाही किंवा राज्याच्या इतर ठिकाणी सध्या तरी विशेष पावसाचा अंदाज या दोन तीन जिल्ह्यांचा अपवाद वगळता दिसत नाही आहे. आणि याही ठिकाणी सिंधुदुर्ग, कोल्हापूर, गोवा, बेळगावच्या आसपास जो काही पावसाची शक्यता दिसते ते खूप थोड्या क्षेत्रावरतीच पाऊस होण्याचा अंदाज आहे. बाकी पश्चिमेकडून वाहणारे उष्ण वारे विदर्भात कायम राहतील आणि तापमानवाढ विदर्भात उद्याही राहील. उष्णतेची लाटसुद्धा पाहायला मिळेल. तसेच उद्याही ठाणे, पालघर, मुंबईच्या आसपास उष्णतेची लाट ही राहील. हवामान विभागाने इशारे दिले नाहीत, मात्र उद्या मुंबई, ठाणे, पालघरच्या आसपास तापमान सदतीस अडतीस अंश सेल्सिअस किनारपट्टीला पाहायला मिळेल, म्हणजे उष्णतेची लाट सदृश स्थिती राहील. एकदम किनाऱ्यावरती हे तापमान छत्तीस अंश सेल्सिअसपर्यंत असू शकतं, पण किनारपट्टीपासून थोडंसं दूर गेल्यानंतर ही उष्णतेची लाट पाहायला मिळेल. त्यानंतर ठाणे पालघरचेच किनाऱ्यापासून अति दूर असलेल्या भागांमध्ये तापमान चाळीस ते बेचाळीस अंश सेल्सिअस दरम्यान राहील. दक्षिणेकडे मात्र रत्नागिरी, सिंधुदुर्ग या ठिकाणी तापमान किंवा अलिबागपासून दक्षिणेकडे तापमान थोडंसं कमी राहील. तापमान छत्तीस अंश सेल्सिअसच्या आसपास राहील आणि किनारपट्टीपासून दूर असलेल्या भागांमध्ये तापमान साधारणतः छत्तीस ते अडतीस तर काही ठिकाणी अंतर्गत भागात अडतीस ते चाळीस अंश सेल्सिअस तापमान राहण्याची शक्यता दिसते. मात्र जो उष्णतेची लाट जी येणार आहे ती अकोल्यात दिसेल, यवतमाळमध्ये दिसेल, चंद्रपूर, नागपूर, वर्धा, ब्रह्मपुरी या ठिकाणी उद्या उष्णतेची लाट ही पाहायला मिळेल. तसेच नांदेडमध्ये उष्णतेची लाट पाहायला मिळू शकते, कारण या ठिकाणचं तापमान चाळीस अंश सेल्सिअसहून अधिक राहणार आहे. सात चाळीस ते बेचाळीस अंश सेल्सिअस दरम्यान राहील. खास करून अकोला बेचाळीसपर्यंत पोहोचू शकते आणि हे तापमान नेहमीपेक्षा साडेचार अंश सेल्सिअसने अधिक राहील, त्यामुळे या ठिकाणी उद्या उष्णतेची लाट ही पाहायला मिळेल. तसेच परभणीकडे सुद्धा तापमान चाळीस अंश सेल्सिअसपर्यंत पोहोचू शकतंय. जळगाव, धुळ्याचा काय भाग असेल या ठिकाणी सुद्धा तापमान साधारणतः चाळीस अंश सेल्सिअसपर्यंत पोहोचू शकतं. त्यानंतर राज्याचा थोडासाच भाग आहे ज्यात पुणे, सातारा, कोल्हापूरचे पश्चिमेकडील भाग आहेत, ज्या ठिकाणी तापमान हे साधारणतः छत्तीस ते अडतीस अंश सेल्सिअस दरम्यान राहील आणि महाबळेश्वरसारख्या ठिकाणी हे तापमान साधारणतः चौतीस अंश सेल्सिअस किंवा त्याहून थोडंसं कमी राहू शकते. मात्र इतर जे मध्य महाराष्ट्राचे पुणे, साताऱ्याचे पूर्वेकडील भाग असेल, सांगली असेल, सोलापूर असेल, तापमान हे साधारणतः अडतीस अंश सेल्सिअसहून अधिक. सोलापूरमध्ये तापमान साधारणतः चाळीस अंश सेल्सिअसपर्यंत पोहोचेल. धाराशिव असेल, बीड, छत्रपती संभाजीनगर, नाशिकचे भाग आहेत. त्यानंतर बुलढाण्याचा दक्षिण भाग आहे, वाशिमपर्यंत हे जे काही तापमान आहे हे साधारणतः चाळीस अंश सेल्सिअस, अडतीस ते चाळीस अंश सेल्सिअसपर्यंत किंवा या दरम्यान राहण्याचा अंदाज आहे. म्हणजे राज्यात बऱ्याच ठिकाणी उष्णता वाढत आहे. खास करून विदर्भात उष्णतेची लाट उद्या दिसेल. मुंबईच्या आसपासच्या भागांमध्ये उद्या उष्णतेची लाट राहील. बाकी सध्याच्या अंदाजामध्ये इतकंच. दररोज हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनलला आता सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.